जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरींसारख्या मोठ्या नेत्याला तिकीट देण्याबाबत ठरवणार का, अशी टीका sanjayraut यांनी केलेली आहे.
बावनकुळेंनी स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते, आपल्याला माहिती असेल विधानसभेला जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरीसारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे.
दरम्यान स्वतः घरगडी असलेल्या संजय राऊतांनी चिंता करू नये असा टोला भाजपनं लगावला. एक सविस्तर ट्विट करत भाजपनं संजय राऊतांवर जोरदार हल्ला चढवलाय. काय ट्विट केलंय बघूया. आज sanjayraut यांनी आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यावर टीका केली, पण राऊत हे विसरले की भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष असा आहे की या पक्षातील सामान्य कार्यकर्ता हा प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री होऊ शकतो आणि तो देशाचा पंतप्रधान देखील होऊ शकतो. sanjayraut ज्यांची चाकरी करतात त्या उबाठामध्ये केवळ घरकोंबडा बाप आणि त्याच्या 33 वर्षांच्या मुलालाच पद आणि सन्मान मिळतं. इतरांच्या वाट्याला केवळ मातोश्रीच्या प्रवेशद्वारावर अपमान येतो. आदरणीय नितीनजी गडकरी आमचे ज्येष्ठ नेते आहेत. गडकरी साहेबांचं कर्तृत्व मोठं आहे. sanjayraut यांच्यासारख्या घरगड्यांनी त्यांची चिंता करू नये.